ॲक्च्युली लोकांना रिफाईंड तेल आणि घाण्याचं तेल यातला फरक माहीत नाही. रिफाईंड तेलामध्ये काय होतं, रिफाईंड खोर म्हणजे रिफाईंड खोरच म्हणू आपण त्यांना, ज्यांनी जे मार्केटिंग करण्यासाठी त्यांनी काय केलं की आमचं तेल किती शुद्ध आहे हे सांगण्यासाठी त्यांनी रिफाईंडच्या प्रोसिजरमध्ये तेलामध्ये जे पौष्टिक तत्व असतात ते सर्व डॅमेज केले. म्हणजे 800 डिग्री सेल्सिअसला ते उकळलं गेलं, त्यातला स्मेल असेल, त्यातला जो धूर होणारी प्रक्रिया असेल ती सर्व डॅमेज केली, त्याच्यामुळे त्यातले पौष्टिक तत्व गेले. त्याच्यामुळे आज आपण पाहतो पूर्वीचे लोक 80-80 वर्ष जगायची आणि आत्ताचे आयुष्यमान खूप कमी झाले. त्याचं कारण आपण खूप सातत्याने बाहेर खात असतो आणि खूप जे रासायनिक प्रक्रिया केलेली तेलं खात असतो, त्याच्यामुळे आजकाल कॅन्सरचं प्रमाण वाढले, ब्लॉकेज, अटॅक. आता मी सांगतो तर माझे तेल जे खाणारे लोक आहेत तर माझ्या कस्टमरचा माझा फीडबॅक असा आहे की काही कस्टमर जे माझे तेल खातात त्यांनाही दम्याचा आजार होता तो कमी झाला आहे, कोणाला संधिवात होता तो कमी झाला आहे, कोणाला ॲलर्जी होती ती कमी झाली. आणि ज्यावेळेस लोक मला हे येऊन सांगतात त्यावेळेस खरंच मला खूप समाधान लाभतं, कारण आपण काहीतरी मार्केटमध्ये चांगलं देतो आणि लोकांना त्याचा फायदा होतोय. माझ्या कामाची खरी पावती असं मला वाटतं. नमस्कार, मी संदीप भागोजी शिंदे, मुक्काम पोस्ट भोरवाडी, वडगाव कांदाळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. हा व्यवसाय चालू करण्याची संकल्पना मला 2002 साली सुचली. त्याचं कारण असं की आपल्या आजूबाजूला सर्व शेतकरी असल्यामुळे आणि आपल्याकडे भुईमुगाचं उत्पन्न त्या पटीनं भरपूर प्रमाणात होतं. तेलबियांचं, सूर्यफूल, इतर गोष्टी सर्व जास्त प्रमाणात होत्या. तर त्यावेळेस तेलबियांचं तेल पाडण्यासाठी लोकांना चाकण इतर ठिकाणी लांब जावं लागायचं. तर मी असा विचार केला का हा जर कारखाना आपण आपल्या इथेच चालू केला तर लोकांना जवळ जा पडेल आणि तेलाचं उत्पन्न वाढण्याबरोबर की आपल्याला पण त्याचा फायदा होईल. त्या दृष्टीने मी 2002 साली हा प्रोजेक्ट उभा केला. मशीन चालवण्याचं प्रशिक्षण मी माझे चुलते ज्यावेळेस हा युनिट चालू केला त्यावेळेस ते त्यांना ते नॉलेज असल्याकारणाने ते माझ्याकडे कामाला होते, तर त्यांच्यासोबत मी ह्या गोष्टी सर्व काही शिकलो. हा व्यवसाय चालू केल्यानंतर सर्वात सुरुवातीला मला मशीन ऑपरेटिंगचा आणि मेंटेनन्सला ज्यावेळेस या मशीनचे स्पेअर पार्ट, कारण हे लुधियानाला वगैरे ह्या ठिकाणी ह्या मशीनी बनतात, त्यासाठी खूप अडचणी यायच्या. परंतु काही गोष्टींचे कॉन्टॅक्ट करून मी त्या सर्व मिळामिळव करून त्याच्यावर मी तोडगा काढत गेलो. कच्चा माल हा आपण ज्या तेलबिया असतात, शेंगदाणा, सूर्यफूल, करडई, हावरी वगैरे, काही शेतकऱ्यांकडून तर काही व्यापाऱ्यांकडून, शेतकरी आजूबाजूचे शेतकरी असतात आंबेगाव, जुन्नर, पारनेर तालुक्यातले, तर काही आपण तेलबिया ह्या व्यापाऱ्यांकडून नगर, पुण्यासारख्या ह्या ठिकाणून घेऊन येतो. तेलबिया घेताना प्रामुख्याने त्याची गुणवत्ता, क्वालिटी बघावी लागते, कारण कच्चा माल जर तुमचा चांगला असेल तरच पक्का माल जो आपलं मॅन्युफॅक्चरिंगचा तयार होणार आहे तेल, तर ते चांगल्या दर्जात तयार होईल. यासाठी तेलबिया बघताना त्या चांगल्या दर्जाच्या असल्या पाहिजे, जेणेकरून आपलं तेल चांगल्या प्रकारे मिळेल. पण आत्ता ह्या ठिकाणी आपण शेंगदाण्याचं तेल पाडतो, करडईचं तेल पाडतो, मोहरीचं तेल पाडतो, तिळाचं तेल पाडतो, खोबऱ्याचं तेल पाडतो, सूर्यफुलाचं, या सर्व प्रकारचं तेल पाडतो आपण. आपल्याकडे शेतकरी पण तेल पाडायला येतात आणि मुंबई पुण्यावरून आत्ता अलीकडे 5-6 वर्षात लोक स्वतः तेल बॅग घेऊन प्रत्यक्ष पाडून पण घेऊन जातात. तर आपण शेंगदाणा तेल हे 225 रुपये लिटर देतो, करडई तेल हे 300 रुपये लिटर देतो, सूर्यफूल तेल 285 रुपये देतो, तीळ तेल 530 रुपये देतो, मोहरी तेल 330 रुपये देतो आणि खोबरं तेल 330 रुपये देतो. अशा प्रकारे आपल्याकडे दर आहे, लिटरमध्ये दर आहेत हे सर्व काही. ॲक्च्युली फिल्टर आणि रिफाईंड हा फरकच लोकांना माहीत नाही. रिफाईंड प्रोसिजरमध्ये केमिकल ॲड करून क्रशिंग केलं जातं, विथ 800 डिग्री सेल्सिअसला ते उकळलं जातं. आणि फिल्टरमध्ये फक्त काय असतं का क्रशिंग केल्यानंतर एका टँकमध्ये टाकलं जातं आणि एक कापडाचा फिल्टर असतो, तर त्या कापडामधून ते गाळून जातं. ही फिल्टर प्रोसेस झाली, एकदम साधी प्रोसिजर. फिल्टरचं जे तेल असतं ते आरोग्याला चांगलं असतं आणि रिफाईंड हे तेल असतं ते केमिकल ॲड केल्यामुळे आणि 800 डिग्रीला उकळल्यामुळे त्यात पौष्टिक तत्व कुठल्याच प्रकारचे राहत नाही, त्यासाठी ते आरोग्याला घातक असतात. आणि आपलं जे तेल असतं हे फक्त फिल्टर आहे, त्याच्यामुळे हे कुठल्याही प्रकारचं आरोग्याला घातक नाही, कुठल्या प्रकारचं केमिकल त्याच्यात ॲड केलं जात नाही. सर्वप्रथम आपल्याकडे ज्यावेळेस शेतकरी तेल बॅग घेऊन येतो त्यावेळेस शेंगा जर घेऊन आला तर शेंगांचे पहिले दाणे करून घ्यायचे, हॉलर मशीन असते त्याच्यामध्ये दाणे केले जातात. त्याच्यानंतर क्रशिंग मशीनमध्ये वर टाकलं जातं, एक मिक्सर असतो तिथं त्याला एक नॉर्मली आपण पाण्याची वाफ जो बॉयलर असतो तिथून दिली जाते, तर ती स्टीम दिल्यानंतर आपण त्याला क्रशिंग मशीनमध्ये आतमध्ये सोडतो, ते क्रशिंग केलं जातं आणि त्याच्यानंतर एका बाजूला तेल पडतं आणि एका बाजूला पेंट पडते. ते तेल पडल्यानंतर डब्यातून एका टाकीमध्ये टाकलं जातं, त्या टाकीतून उचललं जातं आणि फिल्टर केलं जातं. ही साधी प्रोसिजर असते आपल्याकडे. आपला तेल काढण्यासाठी आपले एक्सप्लेअर आहे, तो शक्ती कंपनीचा आहे, 9 बोल्टी. एक एक्सप्लेअर झाला, एक हॉलर असतो आणि एक फिल्टर मशीन असते आणि एक बॉयलर असतो. असे 4 मशीनी ऑपरेट केल्यानंतर आपल्याकडे तेल निघतं. आत्ता मार्केटमध्ये खूप नवीन मशिनरी आलेल्या आहेत, परंतु त्या त्या पद्धतीने आपल्याला रिझल्ट भेटत नाही. त्याच्यामध्ये तेल गरम होतं, त्याच्यामुळे तेलाची गुणवत्ता आणि क्वालिटी ही ढासळते. म्हणून ही बेसिक ज्या जुन्या गोष्टी आहे त्याच आपण वापरतोय. लाकडी घाण्यामध्ये लाकडी जो क्रशिंग करायला वापरला जातो ते सगळं संच लाकडाचा असतो आणि याच्यामध्ये लोखंड असतं, हा फरक आहे. जर तुम्ही लॅबला चेक केलं तर कंटेंटमध्ये थोडाफार बदल येईल, विशेष असा बदल होत नाही. आणि त्यांचा रेट वाढता याचं कारण माझ्या मते मी ज्यावेळेस अभ्यास केला तर त्याचा कारण त्याच्यामध्ये पूर्ण क्रश केलं नसल्यामुळे, पूर्ण प्रेस होत नसल्यामुळे तेलाची रिझल्ट जो आहे तो कमी पडतो. त्याच्यामुळं त्यांचा कुठेतरी त्या तेलबिया घेतल्यात आणि मॅन्युफॅक्चरिंगला तेल पाठवलं, त्याची सांगड न बसल्यामुळे ते रेट वाढवला जातो. आणि ह्या पुढे बोलायचं झालं तर तो एका प्रकारचा फुगा झालेला आहे आणि सर्व लोक आपल्याकडूनच पाडून तेल नेतात आणि lakdi ghana म्हणून विकतात. तुम्ही कधी पण तुम्हाला जर वाटलं असं की याच्यात त्याच्यात बदल आहे तर तुम्ही प्रत्यक्ष येऊन बघू शकता युनिट आणि तेल पाडून पण घेऊ शकता आणि टेस्ट पण लॅबला चेक पण करू शकता. आपल्याकडे आपले मशीन जे आहे 9 बोल्टी, ही तासाला 100 ते 125 किलो माल काढते, म्हणजे 40 ते 50 किलो तेल शेंगदाण्याचं काढते. आणि हे प्रत्येक तेलबियाचं ॲव्हरेज कमी जास्त प्रमाणात असतं. सूर्यफूल आपलं तासाला जास्त प्रमाणात काढतो, खोबरं त्याच्यापेक्षा जास्त काढलं जातं. म्हणजे खोबरं तासाला आपण जवळजवळ 150 किलो काढतो आणि सूर्यफूल हा हे 125 किलो काढतो. तर अशा प्रकारे असतात. करडई थोडं कमी वेळ, जास्त वेळ लागतो करडईला, कारण ते हार्ड बी असते म्हणून. सरासरी प्रत्येकाचा रिझल्ट वेगवेगळा असतो. तर शेंगदाणा तेलाला आपल्याला 40-42% तेल पडतं शेंगदाण्याला. करडईला आपल्याला 19%च्या आसपास पडतं. ते शेडवर डिपेंड असतं, कमी जास्त होऊ शकतं याच्यामध्ये. एक मी बेसिक एक मधलं सांगतोय तुम्हाला. आणि सूर्यफुले याला 25 ते 28% तेल पडतं. मोहरीला पण 25 ते 27% तेल पडतं. खोबऱ्याला 50 ते 60% तेल पडतं. असे वेगवेगळ्या प्रकारे याचे रिझल्ट असतात. माझ्याकडं सर्वच प्रकारचे तेलं जातात आहे, परंतु सध्या माझ्याकडे डिमांड तेल शेंगदाणा, करडई, सूर्यफूल ह्या 3 तेलांना जास्त डिमांड आहे आणि खोबऱ्याला पण डिमांड वाढत चाललेली आहे. ज्यावेळेस तेल पाडल्यानंतर तेल विक्री झाल्यानंतर जी पेंड राहते जनावरांसाठी ते चाऱ्यासाठी घेऊन जातात. पेंडीचे भाव हे 50-55 रुपये ह्या रेंजमध्ये कमी जास्त प्रमाणात होत असतात. त्याच्या शायनिंग व आणि त्याच्या जाडीवर, थिकनेसवर त्याचा बाजारभाव हा ठरलेला असतो. मी हा व्यवसाय 22 एक वर्ष करत असल्याकारणाने पूर्वी शेतकऱ्यांचंच मी पाडून देण्याचं मजुरीवाईज काम करायचा, परंतु नंतर ज्यावेळेस मी मॅन्युफॅक्चरिंग चालू केलं तर मी कुठल्या प्रकारचं मार्केटिंग केलं नाही. माझ्याकडं जो क्लायंट यायचा त्यांनी घेतल्यानंतर तो दुसऱ्याला सांगायचा, दुसऱ्याला तिसऱ्याला सांगायचा, अशी माझी साखळी वाढत गेली आणि आता माझे हजारो कस्टमर आहे, सगळे समाधानी आहे. मी कुठल्याच प्रकारचं मार्केटिंग केलेलं नाही. माझा एकच ध्येय होतं, शुद्धता आणि गुणवत्ता या दोन्ही गोष्टींना फोकस करायचा आणि 100% क्वालिटी आपण काम करायचं आणि त्याचा रिझल्ट मला चांगला भेटतोय. माझे क्लायंट दिवसेंदिवस वाढत चाललेले. हा पूर्ण प्लांट चालवण्यासाठी 4 माणसांची आवश्यकता असते, तर आम्ही घरीच काम करतोय. त्यामुळे घरी काम केल्यामुळे फायदा असा होतो का आपले मजुरीला जे पैसे जाणार ते पण वाचतात आणि आपण आपल्या मशिनरींची काळजी चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. आपलं काम सकाळी युनिट सकाळी 9ला चालू होतो, संध्याकाळी 5:30ला बंद होतो, गुरुवारी बंद असतं. म्हणून शेतकऱ्याचं पण काढतो आणि जास्त जर काम आलं तर आपण ओव्हरटाईम करून ते पण करून देतो. सरासरी मी हा व्यवसाय 2002 साली चालू केला, त्यावेळेस माझे 6 ते 6.5 लाख रुपये पूर्ण युनिटला गेले होते. त्यामध्ये माझा फिल्टर होता, हॉलर होता, क्रशिंग मशीन होतं, बॉयलर होता, 4 गोष्टी होत्या आणि इमारत आणि त्याच्यानंतर कच्चा माल घेणं. सर्व खर्च जात मला महिन्याकाठी 1-1.25 लाख रुपये भेटतात. हे स्थिर नसतो, मागे पुढे होतं. जशा प्रकारे कस्टमर वाढतील कमी जास्त प्रमाणात हे चालू असतं. पूर्वी मला सुरुवातीला खूप प्रॉब्लेम यायचा, कारण मला त्याच्यातला माहिती नसल्यामुळे मला त्याच्यातले जे कारागीर असतात किंवा जे मशीन ऑपरेटर असतात त्यांना घेऊन यायला लागायचं किंवा इकडे तिकडे फोन करायला लागायचं. परंतु माझा आता अनुभव खूप मोठा असल्यामुळे मशीनचं ऑपरेटिंगसह मी मशीनचं सगळं आतमधलं मेंटेनन्सचं काम आहे ते टोटल ओव्हर मीच करत असल्यामुळे मला शक्यतो प्रॉब्लेम येत नाही आणि जे स्पेअर पार्ट जाणारे असतात ते मी स्पेअरला एक्स्ट्रा आणून ठेवत असतो, त्याच्यामुळे मला शक्यतो प्रॉब्लेम येत नाही. आला तरी तो 2-3 तासात मी सॉल्व किंवा 4-5 तासात सॉल्व करून शकतो. नवीन तरुणाला जर तरुणांना हा व्यवसाय चालू करायचा असेल तर त्यांना सर्वात प्रथम त्यांना मेहनत करण्याची तयारी पाहिजे, कारण हे काम खूप हार्ड वर्किंग आहे. तर तुमचं हार्ड वर्किंग करण्याची तयारी असेल तर तुम्ही सर्रास हा व्यवसाय करू शकता.